कैकाडी समाज 1000.
रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
आता आपण विठ्ठल मंदिर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण एक आवाहन केलं होतं की भंडारा डोंगर या ठिकाणी असणाऱ्या सप्ताहानिमित्त या ठिकाणी काही काही भाकरी किंवा काही अन्नदान व्हावं, तर नक्की कसा प्रतिसाद मिळाला, काय सांगाल, किती भाकरी संकलन झालेलं आहे?
रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी तुकाराम महाराज ट्रस्ट श्री क्षेत्र भंडारा या ठिकाणी जो सप्ताह चालू आहे त्या सप्ताहाचा आज 8वा दिवस आहे आणि या दिवशी दुपारी भाकरी संकलनाचं आव्हान आपण तळेगावमधील नागरिकांना केलं होतं श्री विठ्ठल मंदिर संस्थान शाळा चौकच्या वतीने. तर साधारण 2 दिवसापूर्वी आपण आव्हान केल्यानंतर आत्ता आपण बघतोय तर साधारण 450 घरांमधनं 2500 भाकरी आत्ता आपल्याकडं जमलेल्या आहेत. त्याचबरोबर समाजाच्या वतीनं म्हणजे कैकाडी समाजाच्या वतीनं 1000 एक्स्ट्रा अशा 3500 भाकरी आणि चपाती आत्ता संकलन झालं आहे. अजूनही नागरिकांचा अतिशय चांगला प्रतिसाद आपल्याला या निमित्ताने मिळतोय. अतिशय सुंदर प्रतिसाद दिलेला आहे.
बरं, काय सांगाल आता इथून पुढं म्हणजे कशी प्रक्रिया होईल?
आता ह्यानंतर संपूर्ण भाकरी आणि चपाती गोळा केल्यानंतर त्याचं सॅग्रिगेशन आम्ही ते वेगवेगळं करणार, त्याचं काम चालू आहे आणि आपल्या कोरोगेटेड बॉक्समध्ये कागदाच्या ह्याच्यात व्यवस्थित पॅक करून साधारण 11:30 वाजता इथनं आम्ही निघणार आहोत हे सर्व एका गाडीत घेऊन आणि त्यानंतर तिथं भंडारा श्री क्षेत्र भंडारा येथे जिथं भंडारा चालू आहे तिथे त्या सुपूर्द होतील.
ओके.
धन्यवाद.